आढावा. बुलेटिनच्या सुरुवातीला बातम्या आहेत अर्थातच मतदानासंदर्भातल्या. राज्यातील नगरपरिषद आणि नगरपंचायत निवडणुकांसाठी आज सर्वत्र मतदान पार पडलं. मात्र मतदानाची प्रक्रिया सुरळीत पार पडण्याऐवजी अनेक ठिकाणी गोंधळ, राडे, हाणामारी आणि जोरदार बाचाबाचीचे प्रकार समोर आले. काही मतदान केंद्रांवर राजकीय पक्षांचे कार्यकर्ते, पदाधिकारी आणि नेते समोरासमोर येत वातावरण एकदा ताणलं गेल्याचं दिसलं. मतदान केंद्राच्या परिसरात झालेल्या राड्यांमुळे काही ठिकाणी नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं. पोलिसांनी परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी मोठ्या प्रमाणावर बंदोबस्तही तैनात केला होता. तरीही काही केंद्रांवर ढकलाढकली, आरोप प्रत्यारोप आणि तुफान वादविवाद सुरूच राहिले. ज्या ठिकाणी मतदान झालं त्या ठिकाणी राडा अशी परिस्थिती मिळाल्यानं निवडणूक प्रक्रियेच्या कारभारावर प्रश्नचिन्ह उपस्थित होत असून प्रशासनाकडून या घटनांची दखल घेण्याची मागणी होती. नगरपंचायत निवडणुकीच्या मतदानावेळी रायगडच्या महाडमध्ये शिवसेना आणि राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांमध्ये तुफान राडा झाला. शिवसेनेचे विकास गोगावले यांचे समर्थक आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे सुशांत जाबरेंच्या कार्यकर्त्यांमध्ये हाणामारी झाली. यात सुशांत जाबरेंच्या वाहनांची तोडफोड करण्यात आली. सुशांत जाबरे हे महाडमधील नगरपालिका निवडणुकीच्या बूथ केंद्रावर पाहणी करण्यासाठी आले होते. त्या दरम्यान हा राडा झाला. दरम्यान या ठिकाणी आता रायगडच्या पोलीस अधीक्षक आचल दलाल यांनी आढावा घेतला.
त्याच्यामुळे महाडमधला जो राडा आपण म्हणतो, जी हाणामारी झालेली आहे, त्याची भरतशेठ गोगावलेंची किंवा विकासची देखील बाजू ऐकून घेणं गरजेचं आहे. आज कुठेतरी हा प्रसंग झाल्यानंतर मंत्री म्हणून भरतशेठ गोगावलेंना अडचणीत आणावं आणि त्यांचे चिरंजीव विकासशेठ गोगावले यांना अडचणीत आणावं म्हणून हे षडयंत्र आहे का याचा देखील चौकशी झाली पाहिजे. पोलिसांनी निपक्षपातीपणे याची चौकशी केली पाहिजे.
दरम्यान यावर विकास गोगावले काय म्हणतात तेही पाहूया.
काही अज्ञात या ठिकाणी माझ्या समोर आले, परत मी माझ्या कार्यालयाकडे या ठिकाणी प्रस्थान करत होतो आणि त्यावेळेला एक पांढरी फॉर्च्युनर आणि दोन इनोव्हा आणि एक स्कॉर्पिओ पण होती असं म्हटलं जातंय. त्या गाडीमध्ये <clears throat> दांडकं, हॉकी स्टिक, बेसबॉल आणि स्टंप आणि माझ्यावरती उभारण्यात आलेली रिव्हॉल्वर, ती रिव्हॉल्वर माझ्या एका कार्यकर्त्यांनी ती वळून घेतली आणि ती रिव्हॉल्वर ताबडतोब आम्ही पोलिसांकडे या ठिकाणी जमा केली. जर्मन मेडची ती रिव्हॉल्वर आहे. ती रिव्हॉल्वर कशी आली, कुठून आली आणि कोण होता तो व्यक्ती जो आमच्यावरती हल्ला करायचा या ठिकाणी प्रयत्न करत होता, त्याचा मी पोलिसांना या ठिकाणी निर्देश दिलेले आहेत की आपण सखोल कारवाई करावी.
जळगावच्या मुक्ताईनगरमध्ये मतदानादरम्यान वाद आणि गोंधळ झाल्याचं पाहायला मिळालं. मुक्ताईनगरमधील प्रभाग क्रमांक 17च्या मतदान केंद्रावर रक्षा खडसे आणि चंद्रकांत पाटील समोरासमोर आले. भाजप उमेदवारांना मतदान केंद्रात जाऊ देत नसल्याचा रक्षा खडसेंनी आरोप केला. त्यावरून रक्षा खडसे यांची पोलिसांसोबत बाचाबाची झाली. तर दुसरीकडे शिवसेनेचे आमदार चंद्रकांत पाटील यांनी बोगस मतदान केल्याचा आरोप होतोय.
बऱ्याच बूथवर उमेदवारांना आतमध्ये जाऊ देत नाहीये आणि समोरच्यांकडनं अडवणूक होते, तिथे पोलीस काही करत नव्हते, म्हणून मी तिथे जाऊन त्यांना सूचना दिल्या, असं चालणार नाही, नियम सगळ्यांसाठी बरोबर आहे. जर त्यांच्या उमेदवारांना जाऊ देतं तर आमच्या उमेदवारांना जाऊ दिलं पाहिजे. आणि जर तिथे आतमध्ये जर लोक समोरच्यांचे हे सांगत असतील मतदान कोणाला करायचं तर हे चुकीचं आहे. तर नियम सगळ्यांसाठी सारखे, काही नियमाच्या बाहेर जाऊन काम करा आमचं असं म्हणणं नाही, पण नियमाचं उल्लंघन नको होतं काम.
बाहेरगावच्या विद्यार्थ्यांची वोटिंग करायची, रजिस्टर करायची, त्यांचा कुठलाच रहिवास नसताना, कोणताच ॲड्रेस नसताना, आणि त्यांना प्रत्येक इलेक्शनला आणून 1000-2000 मतं अशा पद्धतीत करायचे की जेणेकरून त्यांना विजयाला ते सोपं होईल. अशा पिरियडमध्ये इथे येऊन कोण त्याच्या सत्तेचा वापर करत असेल तर ही लोकशाही आहे, सत्ता त्याच्या घरी आहे, पण इथे हे करत असेल तर जनआंदोलन आहे.
नंदुरबारच्या शहादा मतदान केंद्रावर दोन गटात राडा झाला. भाजपा आणि जनता विकास आघाडीचे कार्यकर्ते आमने सामने आले. किरकोळ कारणावरून कार्यकर्ते एकमेकांच्या अंगावर धावून गेले. पोलिसांनी हस्तक्षेप केल्यानं परिस्थिती नियंत्रणात आली. सिंधुदुर्गच्या सावंतवाडीत भाजपा आणि शिवसेनेचे कार्यकर्ते आमने सामने आले. भाजप कार्यकर्ते पैसे वाटप करत असल्याचा आरोप शिवसेनेकडून करण्यात आला. दोन्ही पक्षाचे कार्यकर्ते समोरासमोर आल्यानंतर पोलिसांनी मध्यस्थी केली, त्यामुळे दोन्ही गटाचे कार्यकर्ते शांत झाले. परभणीच्या जिंतूरमध्ये भाजपा आणि राष्ट्रवादीचे कार्यकर्ते आमने सामने आले. किरकोळ कारणावरून दोन्ही पक्षातील कार्यकर्त्यांमध्ये हाणामारी झाली. जिंतूरच्या जिल्हा परिषदेच्या उर्दू शाळेत ही घटना घडली. हाणामारीच्या घटनेमुळे काही काळ तणाव पाहायला मिळाला. परभणीच्या सेलूतील प्रभाग क्रमांक 8 मधील मतदान केंद्रावर पोलीस आणि उमेदवारांमध्ये वाद झाला. मतदान केंद्रावरील खोली क्रमांक 1 मध्ये उमेदवार वारंवार येत असल्यामुळे पोलीस आणि उमेदवारांच्या प्रतिनिधींमध्ये मोठा वाद झाला. सातत्यानं उमेदवार खोलीच्या आत येत असल्यानं पोलिसांनी रोखलं असता उमेदवारांच्या प्रतिनिधींनी वाद घालायला सुरुवात केली. बीडच्या माजलगावमधील वॉर्ड क्रमांक 5 मध्ये पैसे वाटल्याचा आरोप करून दोन गट आमने सामने आले. दोन्ही गटात वाद झाल्यानंतर पोलिसांनी चौघा कार्यकर्त्यांना ताब्यात घेतलं, तर पोलिसांनी दोन्ही गटाच्या कार्यकर्त्यांना शांत राहण्याचं आवाहनही केलं.
सांगलीच्या जतमध्ये भाजप आणि पोलिसांमध्ये मतदानावरून वाद झाला. जतमधील शिवाजी पेठेतील मतदान केंद्रावर प्रकार घडला. भाजपच्या महिला उमेदवार प्रणिता यादवांना मतदान केंद्राबाहेर काढण्यात आल्यानं कार्यकर्ते आक्रमक झाले होते. नाशिकच्या त्र्यंबकेश्वरमध्ये किरकोळ कारणातून पोलीस आणि उमेदवारांच्या समर्थकांमध्ये बाचाबाची झाली. त्र्यंबकेश्वरमधील नूतन त्र्यंबकेश्वर विद्यालयामध्ये मतदान केंद्रावर राडा झाला. राड्यानंतर पोलिसांची अतिरिक्त कुमक घटनास्थळी पोहोचली. त्यानंतर मतदान केंद्राबाहेर तणावाचं वातावरण होतं. पालघरच्या डहाणूत मतदान केंद्राबाहेर राडा झाला. शिवसेनेचे उमेदवार राजेंद्र वाच्छे आणि भाजपमध्ये वाद झाला. भाजप कार्यकर्ते मतदान केंद्राबाहेर गर्दी करत असल्यानं हा वाद उफाळल्याचं पाहायला मिळालं. कोकणातील राजकीय शिमगा काही थांबायचं नाव घेईना. वैभव नाईक यांनी निलेश राणे आणि एकनाथ शिंदेंवर पैसे वाटल्याचा आरोप केल्यानंतर निलेश राणे आक्रमक झाले. निलेश राणेंनी थेट निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांचं कार्यालय गाठून पैसे वाटणाऱ्यांवर कारवाईची मागणी केली. तर त्याच मागणीसाठी त्यांनी पोलीस स्टेशनही गाठलं. मतदारांना भाजपकडून पैसे वाटले जात असल्याचा आरोप निलेश राणेंनी केला.
मी वकिलांना विचारून जे जे कोण ह्या विषयामध्ये पार्टी आहेत, ज्यांनी ज्यांनी ह्या प्रोसिजरमध्ये त्यांचा हातभार असेल किंवा त्यांचा कुठेतरी हात असेल, अशा सगळ्यांवर मी केस करायचं ठरवलं आहे. ज्यांना ज्यांना ज्यांचा ज्यांचा हात या कारवाईमध्ये लागलेला आहे, मध्ये पोलीस डिपार्टमेंटचे असतील किंवा निवडणूक अधिकारी असतील, त्यांचा प्रत्येकाचा जिथे जिथे मला वाटलं की ह्यांची इन्व्हॉल्वमेंट असेल किंवा इन्व्हॉल्वमेंट आहे, जे कॅमेरामध्ये टपलेत किंवा कॅमेरामध्ये आलेले आहेत, त्यांची सगळ्यांवर कारवाई होणार आणि मी त्यांच्यावरती केस फाईल करणार.
बीड शहरातील प्रभाग क्रमांक 16 मध्ये मतदान केंद्राजवळच मतदारांना पैसे वाटप होत असतानाचा व्हिडिओ व्हायरल झाला. हे पैसे नेमके कुणाच्या माध्यमातून वाटप होत होते याबाबत स्पष्टता नव्हती. मात्र पैसे वाटपाचा हा व्हिडिओ व्हायरल होतोय.
आणि यानंतर नितेश राणे बोलतात, आपण पाहूया.
भारतीय जनता पक्ष ते माझे सगळेच पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना पण मी त्यांचेही आभार मानेन, शुभेच्छा देईन की अतिशय चांगली लढत त्यांनी या चारही नगरपरिषदेमध्ये आणि नगरपालिकेमध्ये दिलेली आहे. आमच्या पक्ष नेतृत्वाला साजेशी निवडणूक म्हणजे भारतीय जनता पक्ष म्हणून आमच्या ह्या चारही नगरपालिकेवर परिषद आणि पालिकेवर 81 उमेदवार आणि 4 नगराध्यक्ष आम्ही लढत होतो आणि संघटना म्हणून ही बाब आमच्यासाठी निश्चित पद्धतीने ताकद देणारी होती. आमच्या 81 कार्यकर्त्यांना आम्ही निवडणूक लढवण्याची संधी देऊ शकलो हे आमच्यासाठी निश्चित पद्धतीने समाधानकारक आहे. राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय devendra fadnavis साहेब आणि आमचे प्रदेश अध्यक्ष आदरणीय रवी चव्हाण साहेब आणि आमचे खासदार सन्मान्य राणे साहेब या सगळ्या नेत्यांनी जे काय सहकार्य, जो काय आशीर्वाद, जी काय ऊर्जा आम्हाला या लढाईमध्ये दिली त्यासाठी त्यांचंही मी मनापासून धन्यवाद देईन. सिंधुदुर्ग जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष भारतीय जनता पक्षाचे आदरणीय प्रभाकर सावंतजी त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही सगळेजणांनी या चारही नगरपरिषद नगरपालिका ज्या पद्धतीने लढल्या, निश्चित पद्धतीने ह्या प्रत्येक भारतीय जनता पक्षाच्या प्रत्येक कार्यकर्त्याला.
तेव्हा मतदान प्रक्रिया जी आहे ती पार पडल्यानंतर, संपन्न झाल्यानंतर आता नितेश राणेंनी आपल्या कार्यकर्त्यांचे, नेत्यांचे, त्यासोबतच जे काही मतदार आहेत त्यांचे आभार मानलेले आहेत. यानंतर वळूयात पुढच्या बातमीकडे. बातमी आहे बुलढाणा शहरातून. बुलढाणा शहरातील मिर्झानगर परिसरात राष्ट्रवादी काँग्रेस ajit pawar गटाच्या उमेदवाराकडून पैसे वाटप केल्याचा आरोप करण्यात आला. विरोधकांनी पैसे वाटप केल्याचा आरोप केला. विरोधी पक्षाच्या पदाधिकाऱ्यांकडून पैसे वाटल्याच्या आरोपानंतर गोंधळ निर्माण झाला. प्रभाग क्रमांक 2 मधील डोंगरे उर्दू हायस्कूलमधील हा प्रकार समोर आला असून निवडणूक अधिकाऱ्यांनी यावर लक्ष देऊन कारवाई करावी अशी मागणी काँग्रेसच्या उमेदवारांनी केली. धुळ्यातील शिंदखेडामध्ये मतदानाच्या दरम्यान पैसे वाटप करताना पोलिसांनी सुनील चौधरी नावाच्या व्यक्तीला ताब्यात घेतलं असून पुढील कारवाई सुरू करण्यात आली. शिंदखेडामध्ये सुनील चौधरी नामक व्यक्ती पैसे वाटप करत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. त्या ठिकाणी पोलिसांनी धाव घेतल्यावर या व्यक्तीनं 50,000 रुपये टाकून पळ काढला. हा व्यक्ती काँग्रेस पक्षाच्या उमेदवारासाठी पैसे वाटप करत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. सुनील चौधरी नावाच्या व्यक्तीला ताब्यात घेण्यात आलेलं असून पुढील कारवाई आता पोलिसांकडून सुरू करण्यात आलेली आहे.
अकोटमध्ये भाजपकडून पैसे वाटप होत असल्याचा आरोप विरोधकांनी केला. बस स्थानकासमोरील नगर परिषद उर्दू शाळा मतदान केंद्राबाहेर प्रकार समोर आला. दोन्ही गटांमध्ये राडा झाल्यानंतर पोलिसांचा हस्तक्षेप त्यांनी केला. अकोट पोलिसांकडून एक संशयित ताब्यात घेतला असून तपास सुरू केला आहे.
विषय आता इथं मी जेव्हा आली तर इथे सगळे मतदार म्हणत होते की बीजेपी पक्षाकडून पैसे इथे आलेले आहेत आणि अक्षरशः बूथच्या बाहेर पैसे वाटप सुरू आहेत. आणि तेव्हा इथे मारामारी झाली, तेव्हा पोलीस फोर्स आली. आणि दुसरी गोष्ट एक इथे घडत आहे की आतमध्ये जाऊन हाताने बटन दाबणं सुरू आहे.
दरम्यान मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी पैसे वाटप होत असल्याच्या आरोपांवर काय प्रतिक्रिया दिली ती आपण पाहूया.
सगळेच एकमेकावर आरोप करतात. या संदर्भात निवडणूक आयोग आणि पोलीस हे दोघेही सतर्क आहेत. कुठे गडबड झाली तर त्या ठिकाणी जी काही कायदेशीर कारवाई ती कारवाई देखील चाललेली आहे. मला असं वाटतं की ओव्हरऑल जर आपण बघितलं तर या निवडणुका शांतपणे पार पाडलेल्या आहेत. काही ठिकाणी टेन्शन आहेत, काही ठिकाणी अतिशय टोकाचे मतभेद देखील झालेले आहेत. होणं योग्य नाही आहे याचा सगळ्यांनी विचार केला पाहिजे.
आणि यानंतर वळूया पुढच्या बातमीकडे. आमदार संतोष बांगर शिंदे.